मित्रांनो, संध्याकाळचा 4:30चा टायमिंग चालू आहे. भर उन्हात अशा मुलं रनिंग करतात आपले, बघताय तुम्ही माझ्या पाठीमागे. आज यांना गोळ्याचा workout आणि हातामध्ये ताकद कसं आणायचं, गोळा टाकताय, गोळा जात नाही, हातामध्ये ताकद नाही, हातामध्ये ताकद कसं आणायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. शेवटपर्यंत हा नक्की व्हिडिओ बघा. एल्बो पोझिशनमध्ये 100 काउंट घ्यायचे. आता हे नॉर्मल बेंड आहेत, नॉर्मल बेंडमध्ये असे 1000 काउंट झाले पाहिजे. 1000 काउंट कुठल्या पोझिशनमध्ये कसं घ्यायचं आणि गोळा हातामध्ये आपलं कसं ताकद आणायचं तुम्ही बघा हा व्हिडिओ पूर्ण.
चल काउंट आहे. अबे निर्लज्ज व्हिडिओ काढायला लागले.
5, 7, 9, 11, 100, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 29, 31, 33, 35, 37, 39, 41, 43, 45, 47, 49. Hand change, hand change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17,
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 11, 12, 13, 15,
5, 7, 8, 9, 10. शांत चालू का व्हिडिओ नीट युट्यूबला टाकायचा. हे असं असं काय असं असं मग एक सर्कल आहे मराठीमध्ये वर्तुळ. ओके, गोळा टाकण्याची टेक्निक सांगतो तुम्हाला. गोळा टाकण्याची टेक्निक, हे जे गोल आहे ना ह्याचा पूर्णपणे तुम्ही वापर करायचा. वापर केला तरच गोळा पूर्ण जातो. तुम्ही जर तिथूनच टाकला, हा कोणाकोणाच्या अगोदर थ्रो जात नाही. जर थ्रो शिकायचा असेल अगोदर स्टँडिंग मारायला शिकायचं. गोळा घेताना इकडे रे असं उभारला, थ्रो करताना हे बॉडी वरची, हे समोर आणि पायाची मुवमेंट आहे स्पीड झाली पाहिजे.
समजलं? स्पीड मध्ये गोळा टाकला स्लो घेतला गोळा जाणार नाही. आणि टेकअपला झुकायचं नाही, वरती फेस हळू पूर्ण पूर्ण गोळा इथं पूर्ण आउट करायचा, पूर्ण खाली झुकायचं नाही. वरती टाक. आणि स्टेपिंग घेताना गोळा टाक जवळ जवळ. गोळा घेताना, ओके, गोळा घेताना असं ठेवला आणि अंतर स्लो ठेवला आणि समोर असं. ओके, इथं आहे जर हातावर हात ठेवला गोळा घ्यायचा. ओके, गोळा असं घ्यायचा आणि पूर्ण हाताने पूर्ण आणायचं आणि आणायचं आणि गोळा पकडून घ्यायचा. जर गोळा हातातून स्लो असेल नसेल हातात ताकद नसेल, जागेवर उभं राहून थ्रो करायचं. जेवढं होईल जागेवर उभं राहून थ्रो करायचं जास्तीत जास्त. जास्त स्टेपिंग घ्यायला पण जायचं नाही, पण अजून प्रेशर आता पण जागेवर उभं राहून थ्रो करायचं. उभारलं सरळ, समोर उभारलं, समोर उभारून थ्रो करायचं. समजलं? ओके, हळूहळू जेवढा अंतर टाकता येईल हळूहळू. समजलं? कोणाचा हा पाय पुरवड असतो तर कोणाचा हा इथं असं ठेवायचं आणि ही मुवमेंट आहे ना ती फुल स्पीड मध्ये स्पीड मध्ये. समजलं? माझा पाय असं उभारला, स्पीड लब्बर घ्यायचा. ओके, सगळ्यांसोबत असं लब्बर घ्यायचं. चार पैसे जाऊ द्या, काय हरकत नाही, भरती आपल्याला द्यायचा आणि व्हायचं. ओके, गोळा उडवण्यासाठी हा पाय पकड, पाय जा. तुला दिसत नाही पुढे बोललो. ठीक आहे, हे असा गोळा तुझ्या हातात द्यायचा. ओके, कम से कम 21 वेळा अपडाऊन करायचं. तुम्हाला ते तेव्हा पण सांगितलं. हे बघ, अपडाऊन कसं करायचं, इथं जाण्याचं. 1 2 चल, 1 समोर बघ, 2 हळू, अरे हळू, हा हा कसं होतंय, हळू नका. हा हा
हसायला काय झालं? असं वाटतंय गार गार.
हळू हळू. हा किती आले? पुढे बघ सरळ. हा उचल, सरळ हात टाईट पाहिजे. हा आणि स्लो सोड. हा जाऊ दे वरती.
उचल. आत्ता 10 झाले. हा चल उचल.
हा, चल 25.
हा उचल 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 अजून 4 उचल उचल अजून उचल.
चल आई बापासाठी. चल. देव ऐकतो.
अरे उचल. हा वरतो जाते, जरा हाताला जड येऊ द्या. सिंपल. उभारणी उभारणी. 1 2 3 4 5 6 7 8 9. सिंपल आहे. 10 11 12 13 14 15. हे सिंपल. ओके. 1 2 3. असं इकडं फोल्ड करायचं नाही, इकडं 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. 1 वरती 2. गोळा मारायची पोझिशनच ठेवायची.
चालत, पण हे करत होतो, समजलं का? त्याच्या पुढे मला सुट्टी नको आहे. Rohit, last and full final वाढ. पांडू, तुला तर लास्ट अँड लास्ट. आपण हसत खेळत आज गोळा किती चांगला गेला तुझा. तेच आहे रे, सुट्टी घेऊन सुट्टी नाही नाही घेतलं ना ऑटोमॅटिक इम्प्रुव्हमेंट होते आपलं. आता ते तुमच्यावर आहे, तुम्ही काय करता काय नाही. स्पर्धा भरपूर आहे, 15-18 लाखाच्या वरती फॉर्म गेलेले. तर विचार करा, 8 महिन्याच्या अट्टल खिलाडी बाहेर पडणार आहेत फुल प्रॅक्टिस करून. पावसामध्ये आपली अकॅडमी बंद राहणार नाही, पावसात सुद्धा पळवणार, लक्षात ठेवा. मग सुट्टी घ्यायचं नाही. 8 महिने आहेत, जेवढं आई वडिलांना आपल्या पोटात 9 महिने जपलंय तेवढं तेवढं 9 महिने इथं मेहनत करा, 100% भरती होणार तुम्ही. तेवढं करा प्रामाणिकपणे. हा काय, ओके.